Audio Jungle.
होता. त्यामुळे त्या सुनावणीच्या वेळेला आपला सगळ्यांची चर्चा झाली आणि त्या मुख्याधिकाऱ्यांनी तुम्हाला सांगितलं काय की सदर जागेचे मालक जोशी आहेत. जोशींनी पण त्यावेळेला हरकत घेतली होती. त्यानंतर तुमचं आणि साहेबांची चर्चा झाल्यानंतर असं ठरलं की जी ही जी काही जागा आहे, जोशी मालक आहेत, हे कुळ आहेत, तर त्यांचं म्हणणं आहे की जे हो कुळ आहेत आणि जे बोर्ड जे आहेत, तर बोर्ड जे हे बांधकाम करतायत, तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही परवानगी देऊ नका, ती थांबवा.
हे दोन दोघं दोघंही कुळ आहे.
त्याप्रमाणे साहेबांनी ती परवानगी अद्यापर्यंत दिलेली नाही ह्यांची तक्रार असल्यामुळे. आता हा जो विषय बाकीचा आहे, तर साहेबांनी सांगितलं की तुम्ही मोजणी करून घ्या, मालक असल्याबाबतची पुरावे सादर करा आणि त्यानंतर आपण योग्य ती कारवाई हा तर योग्य ती आपण कारवाई करू.
मला म्हणजे कुळ असल्याबद्दल
आणि त्यावेळेला त्यांनी कबूल केलं होतं की आम्ही मोजणी करून घेतो, मोजणीसाठी अर्ज करतो, मोजणी करून घेतो, मोजणी करून त्यांनी घेऊ दे, कागदपत्र सादर करू दे, त्यानंतर साहेब यावर योग्य ती कारवाई करणार आहे. त्यामुळे आम्ही विनंती करायला आलोय की आज जे पत्र जे उपोषण तुम्ही घेतले ते मागे घ्यावं असं तुम्हाला विनंती करतो.
तुला काय बोलायचं असेल तर बोल.
जोशी त्यांनी सुद्धा त्यांना सांगितलं की ह्या संदर्भात आमची हरकत आहे, रितसर त्यांनी त्या यांनी बोर्ड किंवा किंजळकरांनी येऊ दे, जे काय असेल नियमाप्रमाणे ते आम्ही त्यांना जागेचे वाटप होऊ दे आणि त्यानंतर त्यांना काय करायचे असेल ते करू दे. तोपर्यंत त्यांनी सुद्धा लेखी पत्र दिलेलं आहे कुणालाच, म्हणजे त्यांना पण
हं, बोल बोल.
सहा महिने आपण नगरपालिकेत येतोय, म्हणजे झाडं तोडण्यापासून बापूसाहेबांकडे पण सांगितलेलं होतं. बापूसाहेब येऊन गेले तिथे, त्यांनी पंचनामा केला झाडाचा, तो काय पुढे विषय काय झाला तो आम्हाला माहिती नाही. त्यानंतर भराव केला त्यानं, त्याचे पण फोटो आहेत. त्याच्यानंतर पहिला अर्ज केलेला की जोपर्यंत या जागेची वाटणी होत नाही किंवा मोजणी होत नाही तोपर्यंत कोणी काय करू नये.
असं जायला जगायला पण
आम्ही पण लिहून दिले, तसं दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला मूळ मालक मधुकर जोशी यांनी पण लिहून दिले. चालू झालं ना ते मग आम्ही
उद्घाटन झालं.
बांधून झालं, ऐका ना, बांधून झालं
पत्र केव्हा दिले?
आणि जोशन पण पत्र किती तारखेला दिला नाही.
मालकाचं पत्र आहे, मालकाचं पत्र होतं ना.
ठीक आहे, त्यांनी आम्ही पण त्याच्यावर नोटीस काढल्या, बांधून झालं म्हणून काय ते अधिकृत होणार नाही आहे ना,
तसं नाही पण साहेब, बांधून
तसं नाही, बांधून
परवानगी नाही असं ठीक आहे ना, होऊ दे ना, त्याच्यावर कारवाई होणार नाही, बांधलेली
झालं ना, चालू झालं ना.
अहो, किती महिन्याने
सुद्धा आपण तोडणार
किती साहेब,
शंभर दिवसाचे अवधी
केव्हा होणार कारवाई?
सहा महिने झाले,
दिला आम्हाला,
असं थोडंच आहे का?
सहा
त्यांनी
शंभर दिवसाचा अवधी
महिने झाले.
बांधलं, त्यांनी बांधलं याचा अर्थ
दिला तोपर्यंत
साहेबांबरोबर आपल्या मिटिंग किती झाल्या?
नाही, त्यांनी बांधलं म्हणजे ते अधिकृत झालं असं नाही ना, त्याच्यामुळे त्याच्यावर त्याच्यावर शंभर दिवस होणार ना, त्याच्यानंतर कारवाई होणार आहे ना.
तुम्ही पण होतात ना, सात आठ मिटिंग झाल्या साहेबांबरोबर. आत्ता करू, तीस दिवसां करू, शंभर दिवसां करू.
त्यामुळे आमची सगळी ना तुम्हाला
मग आता सहा महिने कारवाई होत नसेल तर आम्ही नाही उठू शकत ते तोडल्याशिवाय. काय होतं होईल, चालेल, आम्ही इथंच थांबतो.
काय आमचा जीव गेला तरी चालेल.
न्याय मिळत नसेल तर काय अर्थच नाही ना त्याला.
आम्ही वेळोवेळी तुम्हाला अर्ज केलेले आहेत,
झाडं तुटली त्याच्यावर काय ऍक्शन घेतलं नाही कोणी?
काय सुद्धा ऍक्शन घेतलेली नाही.
नगरपालिकेत.
भराव टाकला आणि त्यावेळेला काय घेतलं नाही ऍक्शन. परत जोशीने अर्ज टाकला आणि त्याचा काय ऍक्शन घेतलं नाही काय.
तुम्ही वास्तविक थांबवायला पाहिजे होतं ना काम.
हा, त्याचा तुकडा पडलाय, हे झालंय, तर वाटप असतं तर आम्ही काहीच
वाटप असं तर आम्ही ठा-
काय काय
असं केलं, त्याच्या नावावर जमीन आहे तर वेगळी गोष्ट.
हे त्यांना दिलेले आहेत कारवाई, नोटीस दिलेले आहेत.
अठ्ठावीस मार्चला आम्ही माहितीच्या अधिकारी टाकलेले की जे बुडान काय पेपर तुमच्याकडे सबमिट केला नव्हते ते आमच्यापर्यंत मिळाले का?
ते पण
आता अठ्ठावीस तारीख तीन चार दिवस झाले आज.
अठ्ठावीस तारखेला टाकलंय ना,
अठ्ठावीस
हो, अठ्ठावीस
आहे.
मार्चला, अठ्ठावीस एप्रिल झालं, एक महिन्याच्या द्यायला पाहिजे ना.
तारखेला, अठ्ठावीस मार्चला
ठीक आहे, देऊ ना ते
ते पण नाही दिले.
तर माहितीचे अधिकारी पत्र ते देऊन टाका ना,
कागद, देतो ना कागद, ते ते कागदपत्र द्यायची व्यवस्था करतो. ठीक आहे,
आजच देऊन टाका.
हा लक्षात किंजळकर, जे माहिती अधिकारी तुम्ही जे कागदपत्र मागितलेले आहेत ना ते आहे, मुदत आहे, असं काही नाही की अठ्ठावीस अठ्ठावीस जे
नाही, तुम्ही हे केलं तर आम्ही ते नाही नाही, आम्ही उठणारच नाही. ते काही झालं तर उठणार नाही, आमचं मरण गेलं तरी चालेल.
म्हणजे तुम नगरपालिका
हो, त्याचा निकाल लागलाय का नाही? सरकारने त्याचा निकाल लावला नाही का नाही? सर्कलच्या नकाशावर त्यांनी अं, नायब तहसीलदारांनी त्याप्रमाणे त्याची मोजणी व्हावी व्हावी असं आमचं म्हणणं आहे. त्यांनी करून घ्यायची, आम्ही नाही करून घेणार. नकार निकाल निकाल त्याच्या बाजून लागलाय, त्यानं मोजणी करायची.
तुम्ही ते-
जर जर त्याने मोजणी नाही केली, अजूनपर्यंत मोजणी केली नाही की दोन हजार बाराला निकाल लागलाय.
त्याच्या बाजून काय लागला निकाल?
ही ज- जमीन अं, अं, हे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.